नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे गुरुवार, तर उद्या आहे आषाढ अमावस्या. अमावस्या असलं म्हटलं की आपल्याला सगळ्यात अगोदर आपल्या पूर्वजांचं स्मरण येतं. पूर्वजांची सेवा करणे आपल्याला दररोज शक्य होत नाही, त्यामुळे मग आपल्या घरामध्ये दारिद्र्य येते. अमावस्या पौर्णिमा असेल त्या दिवशी आपण मग आपल्या पूर्वजांसाठी सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्या घराची प्रगती होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, घरातील दारिद्र्य नष्ट होण्यासाठी काही संध्याकाळी वस्तू आपल्याला घराबाहेर फेकायच्या आहेत, त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओत घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला माहिती समजेल. आपण अमावस्या म्हटलं की सगळ्यात अगोदर आपल्या पूर्वजांची सेवा करत असतो. त्याचप्रमाणे आपल्या घरातील घर पण आपण स्वच्छ करून, घराचा उंबरठा स्वच्छ करून उंबरठ्याला हळदीचं लेपन करत असतो. हळदीचं लेपन झाल्यानंतर घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या दरवाजाला आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे. आता आंब्यांच्या पानांचं तोरण का लावायचं आहे, कारण की त्यामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते आणि माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय आहे, म्हणून आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे. त्यानंतर घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्यावरती आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. दरवाजापुढे मग माता लक्ष्मीची पावलं काढायची आहेत आणि एका पावलामध्ये हळद आणि एका पावलामध्ये कुंकू भरायचं आहे. तर आषाढ अमावस्या असल्यामुळे आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. तर आषाढ अमावस्येच्या दिवशी पूजा करून दिवे का लावले जातात, तर आपल्या घरातील इडापिडा टळावी, त्याचबरोबर अज्ञान रोगराई दूर व्हावी आणि आपल्या घरामध्ये ज्ञानाचा प्रकाश व्हावा, घरामध्ये सुखसमृद्धी मिळावी, यासाठी मग आजच्या दिवशी दिव्यांची पूजा करण्याला फार पूर्वीपासून प्रथा आहे. तर आता या दिव्यांच्या पूजा करण्याला दीपा अमावस्या असेही म्हणतात. तर या अमावस्येला अजून एक नाव आहे, तर ते म्हणजे की गटार अमावस्या असेही म्हणतात. तसे तर अजूनही म्हणतात, कारण की ही जी अमावस्या आहे तर या अमावस्येला जी लोकं मांसाहार करतात, कारण की या अमावस्येचा उल्लेख केला जातो गटार अमावस्या म्हणून, कारण यानंतर श्रावण, भाद्रपद, त्यानंतर गणपती, नवरात्री असते. तोपर्यंत जी मांसाहार करणारी लोकं आहेत तर नवरात्रीपर्यंत पूर्णपणे मांसाहार वर्ज्य करत असतात. म्हणून मग आजच्या दिवशी, ह्या अमावस्येच्या दिवशी शेवटचा दिवस म्हणून मग ही आषाढ अमावस्या, तिलाच दीपा अमावस्या, गटार अमावस्या ह्या वेगळ्या नावाने मग त्या अमावस्येची ओळख होते. पण आपल्याकडे आजच्या दिवशी म्हणजेच की वेगळ्या पद्धतीने ही आषाढ अमावस्या साजरी करण्याची पद्धत आहे. तर अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील जी सगळे दिवे आहेत त्या दिव्यांना स्वच्छ करून त्या दिव्यांची पूजा केली जाते. तर एक पाट घेतला जातं, त्यामध्ये त्यावरती लाल वस्त्र टाकून पाटाभोवती रांगोळी काढली जाते. भगवान शिव, पार्वती, गणेश, कार्तिक स्वामींची मनोभावे पूजा केली जाते. तर घरातील आपल्या सगळे दिवे पाटावर मांडून छान फुलांनी सजावट केली जाते, दिव्यांची पूजा केली जाते. संध्याकाळी घरातील लहान मुलांना ओवाळले जाते. घरातील जी लहान मुलं आहेत तर ती मुलं वंशाचे दिवे मानले जातात, म्हणून मग मुलांचे औक्षण करणे सगळ्यात जास्त महत्त्वाचे मानतात. तर मग काही ठिकाणी याचे पुरणाचे नैवेद्य बनवले जातात. आता आषाढ अमावस्येच्या दिवशी पुरणाचा नैवेद्य बनवल्यानंतर ज्या महिला आहेत तुळशीला म्हणा किंवा पिंपळाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा घालण्याची पद्धत आहे. तर या दिवशी जो पुरणाचा नैवेद्य आपण बनवतो तर तो आपल्या पितरांसाठी पण दाखवण्याची पद्धत आहे. तसेच मग आपल्या पितरांना तर्पण देऊन पुरणाचा नैवेद्य दाखवल्यास पितर आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांना मग मुक्ती मिळते आणि आपल्याला मग आपल्या पूर्वजांचा चांगला आशीर्वाद मिळत असतो. तर या दिवशी आता एखाद्या व्यक्तीला जर कुंडलीमध्ये ग्रहदोष असेल तर तो ग्रहदोष दूर होण्यासाठी अमावस्येच्या दिवशी पिंपळ, केळी किंवा मग लिंबू, तुळशीचे झाड हे लावण्याची प्रथा आहे. जर तुम्ही ही झाडं आजच्या दिवशी लावलात यापैकी कोणतंही एक, तर तुमच्या कुंडलीमधील जे पण दोष असतील तर ते ग्रहदोष दूर होतात. आपल्याला ज्या वस्तू टाकायच्या आहेत घरातून बाहेर तर त्या संध्याकाळी टाकायच्या आहेत. संध्याकाळी म्हणजे सहाच्या नंतर टाकायच्या आहेत. आता त्यासाठी मग काय करायचं आहे आपल्याला, आता काळे तीळ हे आपल्या पूर्वजांना सगळ्यात जास्त प्रिय आहेत. आता जर तुमच्याकडे काळे तीळ नसतील तर मग तुम्ही मग पिवळी मोहरी पण घेऊ शकता आणि मग काळे तीळ घ्यायचे आहे थोडेसे. तुम्ही ही ह्या ज्या वस्तू घ्यायच्या आहेत तर त्या तुम्ही हातामध्ये घेऊ शकतात. आणि नंतर काय करायचं आहे, त्यासोबत आपल्याला लवंग घ्यायची आहे, काळी मिरी घ्यायची आहेत, दोन्ही पण पाच पाच घ्यायचे आहेत. ह्या सगळ्या वस्तू हातामध्ये घेऊन आपल्या पितरांना तृप्त करण्यासाठी काळे तीळ सगळ्यात जास्त प्र प्रभावी ठरतात. म्हणून मग आजच्या दिवशी पितर घरी येत असतात, मग त्यांना तृप्त करण्यासाठी आपल्याला काळे तिळांचा वापर करायचा आहे. आता वाईट शक्ती असेल, नकारात्मकता असेल तर निघून जाण्यासाठी काळी मिरी सगळ्यात प्रभावी ठरते. आणि लवंग जे आहे तर ते लवंग माता लक्ष्मीला जास्त प्रिय आहे, म्हणून ह्या सगळ्या वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. तर या वस्तू हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि घरातील प्रत्येक व्यक्तीवरून सात वेळा उतरवायचे आहे. आता घरातील लहान मुलं असो किंवा मोठी व्यक्ती असतील, महिला असतील, सगळ्यांवरून उतरवायचं आहे. आणि त्यानंतर घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर गेल्यानंतर घराच्या मुख्य दरवाजावरून पण सात वेळा उतरवायचं आहे. आणि घराचा घराच्या बाहेर गेल्यानंतर घराच्या दक्षिण दिशेला या ज्या वस्तू आहेत तर बाहेर फेकायच्या आहेत. त्या वस्तू बाहेर फेकून येत असताना पाठीमागे वळून न बघता घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर हातपाय धुवून घ्यायचे आहेत आणि आपली घरातील जी इतर कामं आहेत तर ते कामं करायचे आहेत. आणि त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, आपल्या पूर्वजांसाठी एक दिवा लावायचा आहे. एक पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही मग कणकेचा दिवा बनवलात आजच्या दिवशी तरी सगळ्यात चांगली गोष्ट आहे. तर मग ती पंती किंवा कणकेचा दिवा घेऊन आपल्याला त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून हा दिवा लावायचा आहे. दिव्याचं तोंड दक्षिण दिशेकडे करायचं आहे, कारण की दक्षिण दिशेकडे पूर्वजांचा वास असतो, म्हणून आणि नंतर मग काय करायचं आहे, आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. जर तुम्हाला तुमच्या पूर्वजांचं नाव माहिती असेल तर नाव घेऊन स्मरण करायचं आहे आणि जर नाव माहिती नसेल तर मग तुम्ही काय करायचं आहे, ओम पितृदेवताय नमः असा मंत्र म्हटला तरीही चालेल. तर हा जो काळ्या तिळांचा आहे तर संध्याकाळी ह्या घरातून बाहेर फेकायचे आहेत वस्तू. त्याचबरोबर काय करायचं आहे, आता आपल्या घराला जर काही दोष लागले असतील किंवा घरामध्ये सतत पैशाची अडचण निर्माण होत असेल तर त्यावेळेस हा एक उपाय आजच्या दिवशी तुम्ही आवर्जून करू शकता. एक तांब्याभरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये पांढरी पाच फुलं टाकायची आहेत आणि हे जे पाणी आहे तर घराबाहेर घेऊन जायचं आहे आणि घराच्या दक्षिण दिशेला हे जे जल आहे तर हे अर्पण करायचं आहे. यामुळे काय होतं की आपल्या घराला लागलेले जे दोष आहेत तर ते दोष दूर होतात. त्याचप्रमाणे एक शेणाची गौरी घ्यायची आहे आपल्याला आणि त्यावरती पाच भीमसेनी कापूर डा ठेवायचे आहेत आणि थोडेसे काळे तीळ मग तुम्ही त्यावरती ठेवू शकता आणि त्यावरती थोडंसं तूप टाकायचं आहे. तर हा उपाय आपल्याला घराचा जो मुख्य दरवाजा आहे तिथे करायचा आहे. तर हा उपाय पण आपल्याला संध्याकाळीच करायचा आहे आणि घराचा जो मुख्य दरवाजा आहे तिथे आपल्याला ह्या वस्तू घ्यायच्या आहेत आणि त्यावरती मग ह्या सगळ्या गौरी म्हणा किंवा मग पाच काळे भीमसेनी कापराच्या वड्या, काळे तीळ ह्या सगळ्या एकत्र करून घराच्या मुख्य दरवाजावरती जाळायच्या आहेत. यामुळे घरातील अडचणी दूर होतात. त्याचप्रमाणे आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये पण आजच्या दिवशी काळे तीळ टाकायचं आहे, ज्यामुळे त्या व्यक्तीचा पितृदोष असेल तर त्या व्यक्तीचा पितृदोष दूर होतो, त्या व्यक्तीतील नकारात्मकता दूर होते आणि घराची मुलांची प्रगती होते, घरातील दारिद्र्य नष्ट होते. म्हणून मग आजच्या दिवशी हा एक उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये ओम पितृदेवताय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.